Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मी नागोराव माधवराव पचलिंग, अध्यक्षपदाचे उमेदवार, माझी आई गिरिजाबाई माधवराव पचलिंग. आज आम्ही 4 अ आणि ब मध्ये प्रचारात निघालो आहोत. आमचे 4 अ मधील उमेदवार आदिती बाबासाहेब चौदंते आणि 4 ब मधील उमेदवार आमचे कोदली सूरज भैया यांच्या प्रचारात निघालो आहोत. तरी या चांगला आम्हाला पूर्ण चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि इथून पुढे आम्ही दुसऱ्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचारामध्ये फिरत आहोत.
सांगू नमस्कार, मी सूरज रघुनाथ कुदली, प्रभाग क्रमांक 4 अ मधून आदिती बाबासाहेब चौदंते आणि मी ब मधून सूरज रघुनाथ कोदली आणि आमचे नगराध्यक्षासाठी थांबलेले गिरजाबाई पचलिंग हो आणि नागराव अण्णा आमच्या सोबत आहे, त्यांचे मुलगा. आणि आमच्या गल्लीमध्ये खूप काही समस्या आहेत. आमचे देवीदास चौदंते साहेब होते नगराध्यक्ष, तेव्हा आमचे रोड, CC road आणि नाल्या झाले होते. तेव्हापासून आज 25 वर्ष झालेत, आमच्या गल्लीमध्ये रोडाची काय दुरुस्ता झालेली नाही आणि नाही नाल्या झालेत. आणि पाईपलाईन झाली होती, पण पाईपलाईनमध्ये बी काही विशेषतः घडामोडी घडलेली नाही. मीटर बसले होते, मीटर सुद्धा काढून टाकण्यात आलेले हात नळाचे मीटर. त्यासाठी आता आम्हाला पाण्यासाठी आणि रोडसाठी, नाल्यासाठी खूप काही हे करणार आहे आणि आम्ही आमच्या वार्डासाठी प्रयत्नशील आहोत.
आपण ज्या प्रभागामध्ये असतो त्या प्रभागामध्ये आपल्याला कसा प्रतिसाद भेटत आहे?
माझ्यासाठी खूप काही प्रतिसाद भेटत आहे जनतेचा बी आणि माझ्या वार्डामधून बी, प्रभाग क्रमांकमधून बी मला, आणि मी जिंकून येणार ही मला गॅरंटी आहे.
माझं नाव आदिती बाबासाहेब चौदंते. मी प्रभाग क्रमांक 4 अ मधून थांबलेली आहे आणि माझ्यासोबत प्रभाग क्रमांक ब मधून सूरज कोतली सर, त्यांचं पण शिक्षण BSc सायन्समध्ये ग्रॅज्युएट आहेत ते आणि मी BHMS करते आता. आम्ही दोघं पण खूप शिक्षित आहोत, उच्च शिक्षित. आणि आमचे जे अध्यक्ष सर आहेत, अध्यक्षपदासाठी थांबलेले गिरजाताई पचलिंग यांचे जे पुत्र आहेत ते पण इथं आहेत. आम्ही इथं प्रभाग क्रमांक 4 मध्ये प्रचार करत आहोत आणि आम्हाला खूप प्रतिसाद भेटत आहे. माझे जे आजोबा होते सीताराम मुंजाजी चौदंते, त्यांनी खूप समाजकार्य केलेलं आहे आतापर्यंत आणि त्यांची अशी इच्छा होती की मी पण समाजकार्य करावं. त्यांचीच इच्छा होती की मी डॉक्टर बनावं म्हणून आणि आता त्यांची जी इच्छा आहे की जर मी नगरसेवक झाले तर मी समाजकार्य करेल, जे पण समस्या आहेत ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. आम्ही सगळे शिक्षित आहोत, तर जर जे पण समस्या असतील लोक आम्हाला सांगू शकतात, आम्ही ते समस्या सोडवू शकतो. तरी लोकांनी विचार करून मतदान करावे आणि आम्हाला सपोर्ट करावे असे आम्ही आशा करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून द्यावे आणि घडीला वोट करावे.